नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर आपण जी आहे ती ग्रुप डीसाठी ज्यांनी ज्यांनी अर्ज केला आहे, पुणेमध्ये म्हणा, मुंबईमध्ये म्हणा किंवा ज्या ज्या ठिकाणी GMCच्या ज्या जागा निघाल्यात त्या सर्वांसाठी हे उपयोगी पडणारं स्टडी मटेरियल आहे. सिरीज आपण चालू केलेली आहे. सो ज्यांनी ज्यांनी पाहिली नसेल पाहून घ्या. ऑलरेडी 2 भाग अपलोड करण्यात आलेले आहेत. सो आजचा जो आहे तो भाग जो आहे तो तिसऱ्या क्रमांकाचा भाग आहे. परत परत सांगतोय, सगळे भाग पाहून घ्या. आणि ही जी परीक्षा आहे ती तुमची 10वीच्या लेवलची ही परीक्षा होत आहे, त्यामुळे त्या पद्धतीचे प्रश्न तेवढ्याच लेवलचे करून जा. तर आज आपण काय करूयात, मराठीचे आणि जवळपास जमलं तर GKचे हे दोन्हीही प्रश्न आपण आजच्या या सिरीजमध्ये कव्हर करणार आहोत. सो नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि ॲज it is अशाच पद्धतीचं याच लेवलचे प्रश्न माझ्याकडे आहेत. सरावासाठी 9 पेपर्स बनवलेले आहेत. GKचा भाग मोठा असल्याकारणानं GKचा सुद्धा ठोकळा आहे. सो ते पेड आहे बट परवडेल अशी फी आहे. सो लगेच कॉन्टॅक्ट करा आणि आत्ताच ते घेऊन सराव वगैरे करायला सुरुवात करा. याचा अभ्यास करून खूप जण सिलेक्शन वगैरे मिळवलेलं आहे. तर पहा काय म्हटलं आहे पहिला प्रश्न की खालीलपैकी कोणतं वाक्य आज्ञार्थी नाही अशा पद्धतीने विचारलंय. सो याच्यामध्ये बघा आज्ञार्थी म्हटलंय तर तू अभ्यास करशील ना, हे काय आहे तर याच्यामध्ये हे एक विचारपूस किंवा एक प्रश्नार्थक आहे हे. ओके, बाकी काय दिले की पान उतारा करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ वगैरे आपल्याला निवडायचा आहे. तर पान उतारा करणे म्हणजे काय, तर सिंपल भाषेमध्ये अपमान करणे किंवा याच्यासाठी हा टर्म्स त्या ठिकाणी यूज करतो वाक्यप्रचार. लक्षात ठेवा, मराठी ग्रामरवर तुम्हाला ऑलमोस्ट 25 प्रश्न आहेत. ओके, त्यानंतर इंग्रजी व्याकरणावर 25 आहेत आणि परत GKचे 25 आणि मॅथ आणि रिजनिंगचे 25 अशा पद्धतीनं पॅटर्न आहे. या पद्धतीनं तुम्ही सराव करा. त्यासोबत काय दिले की पुढचा प्रश्न बघा की हत्ती गेला पण शेपूट राहिले या म्हणीचा अर्थ सांगा. तर सिंपल पद्धतीनं कामाचा जो काही भाग आहे तो बऱ्यापैकी पूर्ण झाला, पण फक्त थोडासा भाग जेव्हा शिल्लक राहतो ना त्या ठिकाणी आपण त्याला या पद्धतीनं म्हणतो किंवा ते बरोबर असेल. ओके, परत गायीने गवत खाल्ले या वाक्यातील प्रयोग ओळखा. प्रयोग नावाचा टॉपिक 100% करून जा, यावर तुम्हाला साधा सिंपल प्रश्न येईल, त्यामुळं हे तुमचे 2 मार्क्स पक्के होतील. सो कर्मणी प्रयोगाचं हे उदाहरण आहे. त्यासोबत धूम ठोकणे या वाक्यप्रचाराचा जो आहे तो अर्थ आपल्याला शोधायचा आहे. धूम ठोकणे म्हणजे काय, तर सोप्या भाषेत वेगाने धावणे याचा हा अर्थ होतो. त्यासोबत केशवसूत या टोपण नावाने कोणाला ओळखलं जातं किंवा ते जे आहे ते कृष्णाजी केशव दामले यांना जे आहे ते केशव सूत या नावानं ओळखतात. आणि हे जे प्र के अत्रे आहेत ना, यांना जे आहे ते केशव कुमार, लक्षात ठेवा, केशव कुमार या नावानं ओळखलं जातं. राम गणेश गडकरी जे आहेत ते कुसुमाग्रज आहेत. आणि बाकी यांचं जे नाव आहे ते माझ्या मते नाही आहे. हे राम गणेश गडकरी यांचं जे आहे ते बाळकराम आहे बरं, थोडं करेक्शन करून घ्या. आणि हे जे आहे ते कुसुमाग्रज आहेत. ओके, नोट डाऊन करून घ्या. आणि बाकी जे आहे ते सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, परत परत सांगतोय. खालील वाक्यापैकी लेखन नियमानुसार अचूक असलेलं वाक्य बघा, ग्रॅमॅटिकली, त्यानंतर त्याच्यामध्ये जे आहे ते व्यवस्थित तुम्हाला ओळखावं लागेल. तर याच्यामध्ये जर बघितलं तर बांगड्यांची पेटी व पिशवी त्याने हातात घेतली, हे अशा पद्धतीनं व्यवस्थित येईल. ओके, कारण का पिशवीला पहिली विलांटी दुसरी विलांटी हे सगळं मॅटर करतं, व्यवस्थित पाहून घ्या. त्यासोबत लेखनदृष्ट्या शुद्ध असलेला शब्द वगैरे कुठला, तर याच्यामध्ये जो पारितोषिक दिलेला आहे तो या पद्धतीनं लिहिलं जाईल. हे अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न येतील बरं, जास्त डीपमध्ये स्टडी नका करू, बट जेवढी करताय तेवढी व्यवस्थित करा. परत दासबोध नावाचा जो काही ग्रंथ आहे तो कोणी लिहिला किंवा याचे लेखक वगैरे कोण आहेत, तर ते संत रामदास यांचं हे असलेलं प्रसिद्ध ग्रंथ आहे. ज्ञानेश्वरांनी काय लिहिलं, भावार्थ दीपिका. ओके, हे सगळं लक्षात ठेवा, भावार्थ दीपिका नावाचा ग्रंथ त्यांनी लिहिला, याला ज्ञानेश्वरी या नावानं संबोधलं जातं. त्यानंतर शुद्ध लेखनाच्या नियमानुसार योग्य शब्द आपल्याला निवडायचा आहे. तर याच्यामध्ये परत हाच प्रश्न आलाय, तर पाहून घ्या, महात्म्य हे अशा पद्धतीनं जे येईल ना ते या ठिकाणी व्यवस्थित आहे, ग्रॅमॅटिकली करेक्ट आहे. त्यासोबत आईवडिलांचा मान राखावा या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर याच्यामध्ये काय आहे, एक विद्यार्थी असलेलं वाक्य या ठिकाणी आहे. सिंपल सिंपल पद्धतीचे प्रश्न करून जा, परत परत सांगतोय, जास्त डीपमध्ये जाऊन जे तुमचं व्यवस्थित अभ्यास चालू आहे त्याच्यामध्ये गोंधळ निर्माण करून घेऊ नका. परत पुढं काय दिलं की खालील वाक्यापैकी लेखन नियमानुसार अचूक असलेलं वाक्य ओळखा. तर यातलं जर बघितलं तर सिंपल पद्धतीनं वाघीण गुरगुरत क्षणार्धात अंगावर आली, हे काय बरोबर त्या ठिकाणी येईल. ओके, क्षणार्धात हे या ठिकाणी व्यवस्थित आहे. त्यासोबत गुरगुरत हे व्यवस्थित उकार आहे, व्यवस्थित पाहून घ्या. सिंपल सिंपल रूल्स असतात ते फॉलो करा, ते तुम्हाला मिळून जातील. परत काय दिले की खालील पर्यायातून एकवचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर याच्यामध्ये एकवचनी असलेला जो शब्द आहे तो कुठला येईल, तर बघा याच्यामध्ये गाणे, गाणे जे आहे ते या ठिकाणी एकवचनी शब्द येईल. भाकऱ्या, भाकरी भाकऱ्या एकवचन अनेकवचन, केळी केळ, ओके, नद्या नदी, हे सगळं एकवचन अनेकवचन झाले.
त्यासोबत पुढं काय दिले की याच्यामध्ये जो दिलाय स्त्रीलिंगी शब्द ओळखा. तर स्त्रीलिंगी असलेला शब्द कुठला? याच्यामध्ये खुर्ची जे आहे ते स्त्रीलिंगी आहे, नकाशा पुल्लिंगी, झाड पुल्लिंगी, फळासुद्धा पुल्लिंगीमध्येच वळतं. ओके, त्यानंतर लोटांगण घालणे. लोटांगण घालणे म्हणजे काय? शरण जाणे. लक्षात ठेवा, जमिनीवर लोळणे हे होत नाही. परत परत सांगतोय, प्रश्न सोपे असतात बट तुम्ही डाऊटमध्ये जाता, परत तुमचे मार्क्स कमी होतात. त्यामुळे व्यवस्थित करा, जेवढं जास्त होईल तेवढं. हां, परत पुढं काय दिलं की कुठे बुडाला पलीकडे तो सोन्याचा गोळा, अशा पद्धतीने दिले. तर हे वाक्य जे आहे ते कोणत्या अलंकाराचं उदाहरण आहे, अशा पद्धतीने आपल्याला विचारपूस केलंय. तर याच्यामध्ये जो काही अलंकार लपलेला आहे तो म्हणजे रूपक अलंकार या ठिकाणी आहे. ओके, आणि इथपर्यंत आला असाल, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, हेच तुम्हाला उपयोगी पडतील. फार फार IMP प्रश्न आहेत, याच लेवलचे प्रश्न करा. आणि इथे जे जे टॉपिक आहेत तेच टॉपिक जेवढं जास्त लवकर कव्हर करण्याचा प्रयत्न करसाल तेवढं तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल, विनंती आहे. आणि अशाच पद्धतीचे सराव पेपर्स, 9 सराव पेपर्स आहेत, परत परत सांगतोय, जेवढा लवकर होईल तेवढं घ्या माझ्याकडून. आणि परत GKचा ठोकळासुद्धा आहे, खाली माझा नंबर आहे. ओके, हां, तर बघा 17वा प्रश्न की असेल तेथे वाहत सुंदर दुधासारखा नदी वगैरे, हे कोणत्या अलंकाराचं उदाहरण आहे? दुधासारखी, बरं असू द्या. तर याच्यामध्ये जे आहे ते काय दिले की असेल तेथे वाहत सुंदर दुधासारखी नदी, म्हणजेच स्पेशली याला काय दिले, उपमा दिले ना. हां, जे पाणी आहे नदीचं, दुधाची उपमा पाण्याला देण्यात आलेली आहे. त्यासोबत सत्ता या शब्दाचा समानार्थी असलेला शब्द ओळखा. तर सत्ता याचा जो काही समानार्थी शब्द आहे तो अधिकार या ठिकाणी होईल बरं, मालकी होणार नाही, लक्षात ठेवा. संपत्तीसुद्धा होणार नाही, पराक्रमसुद्धा होणार नाही. त्यानंतर पुढील शब्दाचा समास ओळखा. सहकुटुंब, सहकुटुंब याचा जो आहे तो समास बहुव्रीही समास आहे. त्यानंतर मुलांनी प्रदर्शनात वस्तू मांडल्या या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर याच्यामध्ये जो प्रयोग आहे तो कुठला आहे, तर कर्मणी प्रयोग हा या ठिकाणी आहे, याच्यामध्ये दिसतोय आपल्याला. परत वृद्ध या शब्दाचा विरुद्धार्थी म्हटलंय, वृद्ध म्हणजे म्हातारा आणि तरुण जो आहे तो आपल्याला विरुद्धार्थी त्या ठिकाणी येईल. ओके, हां, परत लेकी बोले सुने लागे म्हणीचा अर्थ स्पष्ट करा. बघा म्हण्यासुद्धा असे आहेत जे तुमच्या दैनंदिन जीवनात युजफुल आहेत. तर एकाला उद्देशून पण दुसऱ्याला लागेल असं बोलणे, अशा पद्धतीनं त्याचा अर्थ त्या ठिकाणी होतो. बाकी पाहून घ्या, क्षणोक्षणी या शब्दाचा समास ओळखा. तर क्षणोक्षणी जो आहे तो या ठिकाणी जो युजफुल असलेला समास आहे कुठला येईल, तर अव्ययीभाव या ठिकाणी समास आहे. ओके, हां, बाकी खाली दिलेल्या प्राण्यांच्या योग्य जोड्या जुळवा. आता काय करा, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून द्या. हां, आणि बाकी जो आहे तो शेवटचा प्रश्न मी तुम्हाला सांगतो. दोषी या शब्दाचा विरोधार्थी शब्द ओळखा किंवा लिहा. दोषी म्हणजेच हत्यारा वगैरे आणि त्याचाच विरुद्धार्थी निर्दोष या ठिकाणी होईल. बाकी आजच्या सेशनला आपण इथंच थांबूयात. काही डाऊट असतील कमेंट करून द्या. अशाच पद्धतीच्या प्रश्नांची तयारी करून जा. परत परत सांगतोय, जेवढं लवकर होईल तेवढं माझ्याकडून जे काही सराव पेपर्स आहेत ते हस्तगत करा. ते तुम्हाला महाराष्ट्रातल्या सर्व ग्रुप डीसाठी उपयोगी पडतील. त्याच्यामध्ये परिपूर्ण अभ्यासक्रम असलेला ॲड करण्यात आलेला आहे, ते सोडवा. बाकी काही डाऊट असतील कमेंट करून द्या. सबस्क्राईब केलं नसेल करा. धन्यवाद.